ऊर्जा केंद्र आहे. आणि आत्ताच शिंदे साहेबांनी सांगितलं कशा प्रकारे लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी राज्याची बागडोर सांभाळली. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, या गावामध्येच त्यांचा जन्म झाला आणि त्या ठिकाणी जन्मानंतर इथेच त्या वाढत असताना ज्यावेळेस एकदा मल्हारराव होळकर या ठिकाणी आले आणि त्यांनी बघितलं ही लहानशी कन्या देवभक्त सुसंस्कृत अशा प्रकारची, आणि मल्हाररावांना वाटलं याच मुलीला माझी सून बनवलं पाहिजे आणि मल्हाररावांनी त्या ठिकाणी त्यांचं लग्न लावून दिलं. आपण विचार करा, त्यावेळी त्या काळाच्या परंपरेप्रमाणे सात आठ वर्षाच्या केवळ अहिल्यादेवी होत्या, पण त्यानंतर लग्नानंतर हळूहळू सर्व राजकारभारातलं जे जे काही शिकावं लागतं ते ते शिकण्याचं काम हे त्यांनी केलं.